Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
आवर्जून उपस्थित असलेले त्या देशामध्ये हिंदुत्वाचं काम करणारे आमचे सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय गायकर साहेब, सर्वच शिवसेनेचे सर्वच पक्षाचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, आपण ज्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं उपस्थित झाला. मला एकाच गोष्टीचा आनंद वाटतोय की पंधरा वर्षापासून या तालुक्यामध्ये काम करत असताना, दहा वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत असताना, दहा वर्ष जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना, संघटनेमध्ये चांगल्या माणसांची उणीव भासत असताना अनेक माणसांची इथे नामोल्लेख केला की माणसाची संघटना कशी असावी, माणसांनी राजकारण कशासाठी करावं आणि समाजकारण काय असतं आणि शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्यासाठी काय काम केलं पाहिजे, हे जर शिकायचं असेल तर सुभाषजी गायकर साहेब यांच्याकडून शिकलं पाहिजे. आजपर्यंत आपण सगळ्या शिवसेना ह्या तालुक्यामध्ये बघितल्या, मी तुम्हाला नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु शिवसेनेचं तालुका प्रमुख पद हे धुमाळवाडी आणि नवलेवाडीच्या बाहेर कधी केलं नाही. खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये कार्यकर्ता, रुजलेला कार्यकर्ता, गांजलेला कार्यकर्ता त्याची व्यथा घेऊन जर तालुक्यामध्ये आला तर चहा आणि वडापाव सोडून चहा आणि वडापाववरती त्यांनी ते मीटिंग करायची, त्याचा प्रश्न बाजूलाच राहायचा. परंतु त्या भागातील ह्या प्रत्येक ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना कधी न्याय भेटला नाही.
म्हणून खऱ्या अर्थाने शिवसेनेची प्रचंड मोठी ताकद या अकोला तालुक्यामध्ये आहे आणि गायकर साहेब प्रत्येक वेळेस प्रत्येक इलेक्शनला ही ताकद लोकांनी दाखवून दिलेली आहे, परंतु ती ताकद खऱ्या अर्थाने फुलासारखी उमलण्याची वेळ या तालुक्यात मला वाटतं कधी आली नाही. अनेक जणांनी उठाव केले, अनेक जणांनी संघटना वाढण्यासाठी प्रयत्न केले, परंतु खऱ्या अर्थाने जी पंधरा दिवसापूर्वी जी कार्यकारिणी जाहीर केली आणि शिंदे साहेबांनी आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी, खासदार लोखंडे साहेबांनी, या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी लोकसभेच्या पराभवानंतर जी काही छाननी सुरू केली आणि तळागाळामध्ये जुने शिवसैनिक, हाडाचे शिवसैनिक, समाजासाठी धावून जाणारे कार्यकर्ते यांच्या याद्या ज्यावेळेस करायला सुरुवात झाली, तुमच्या ब्राह्मणवाडा गावासाठी आणि तुमच्या या मुळापट्ट्यासाठी एक अभिमानाची बाब असावी का पहिलं नाव हे सुभाष गायकर यांचं त्या यादीमध्ये होतं. आणि म्हणून असे तालुक्यामधून अनेक नावं त्या यादीमध्ये आले. जिल्ह्याच्या सगळ्या कार्यकारिणीमध्ये प्रत्येक गट गटनिहाय ज्यावेळेस छाननी झाली आणि म्हणून चांगल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी याच्यामध्ये कोणालाही इथून मागं जी पदं वाटली गेले, मी आता संघटना फुटली म्हणून त्या संघटनेवरती बोलणार नाही, कारण ते संघटनेचं रोपटं सुद्धा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी लावलं होतं आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून ठाण्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब अशी ही जी काय युवकांची फौज होती म्हणून शिवसेना टिकू शकली. आणि हेच मला सांगायचं आहे की जी जुने कार्यकर्ते पंधरा वीस वर्ष ह्या तालुक्यामध्ये संघटनेवरती प्रेम करून शांत बसली होती, त्या कार्यकर्त्यांना कुठंतरी ताकद देण्याची गरज शिंदे साहेबांना वाटत होती. आणि म्हणून आज जी कार्यकारिणी झाली त्या कार्यकारिणीमध्ये दत्तभाऊ माले असतील, विक्रांतजी शेळके असतील, एकनाथजी यादव असतील, बाळासाहेबजी मालुसकर असतील, या सगळ्या नव्या जुन्या कार्यकर्त्यांना न्याय देऊन अकोला तालुक्याची बांधणी करण्याची संधी खऱ्या अर्थाने या कार्यकर्त्यांना येऊन ठेपली. आपण सर्व काम करत असताना आपल्या अपेक्षा काय आहे की आपल्या सुखदुःखामध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या पदाधिकाऱ्यांनी आलं पाहिजे, आपले छोटे मोठे प्रश्न हे तालुका स्तरावरती सुटले गेले पाहिजे. यासाठी संघटना जर मजबूत करायची असेल तर ग्रामीण भागातल्या ज्याला जाण जाण असते, ज्याला प्रश्न सोडवण्याची चुणूक असते, अशा कार्यकर्त्यांच्या खांद्यावरती भिस्त आपण ठेवली पाहिजे. आणि म्हणून ही भिस्त ठेवत असताना ज्यावेळेस याद्या कराय ज्यावेळेस कार्यकारिणीची यादी करायची वेळ आली, सर्वांना विश्वासात घेऊन बाबा हे खूप काटेरी पद आहे आणि या काटेरी पदाला कोण न्याय देऊ शकतं, तर हे या सर्वमते एक ठराव झाला की या जी नावं आली ही नावं तुम्ही अंतिम करण्यासाठी तुम्ही शिंदे साहेबांना पाठवा. शेवटी निरीक्षक जो निर्णय घेतील, म्हणून पक्षाचे निरीक्षक भाऊ चौधरी साहेब असेल, राजेंद्र चौधरी साहेब असेल, या सगळ्या कार्यकारिणीने बसून आम्ही पाठवलेल्या याद्या आणि त्यांनी घेतलेले निर्णय याच्यामध्ये कुठेही कोणालाही लालच न देता, कुणालाही जवळचा माणूस नसताना, कोणाचाही नातेवाईक नसताना, जो माणूस पक्षासाठी, जो माणूस समाजासाठी काम करेल अशा माणसांची निवड ही पक्षश्रेष्ठीने करून खूप मोठा या तालुक्याला, या विभागाला एक न्याय देण्याचा प्रयत्न केला. अनेक मान्यवरांनी सांगितलं की आपल्याला एक कैलासवासी रामदासजी फडके साहेबांनंतर ह्या विभागाला एक मोठं पद आलंय. मी आपल्याला जाता जाता एकच सांगेल, आपल्याला उद्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा बँक असेल, दूध संघ असेल, या प्रत्येक संस्थेवरती या विभागातला एक तरी सदस्य वर्णी लागला पाहिजे. उद्या येणारी जिल्हा परिषद ही तुमच्या गावासाठी शंभर टक्के एक दार उघडते आज. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी एक दिलाने, एक विचाराने चांगल्या शक्तीच्या मागे उभं राहिलं पाहिजे, हा एक मला संदेश द्यायचा आहे. भविष्यामध्ये ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, जिल्ह्यामध्ये सहा तालुक्यांची जबाबदारी ही आहे. आमच्यासारख्या कमलाकरजी कोते असेल, मी स्वतः असेल, नितीनजी अवताडे असेल, आमच्या तिघांवरती सहा तालुक्याची जबाबदारी दिलेली आहे. आणि सहा तालुक्याची जबाबदारी घेत असताना आम्ही सुद्धा आमच्या सुद्धा एक विचाराने आम्ही दोन दोन तालुक्यांची जबाबदारी घेतलेली. तुम्हाला एक एक गटाचं तिकीट म्हणजे एक गट आणि दोन गणाचं तिकीट तुम्ही ताकद ठेवा. मी शंभर टक्के सांगतो, पहिल्या यादीमध्ये कोतुळ गटामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आज शिवसेनेला गट सोडला जाईल. म्हणून अशा पद्धतीने आपण जर काम केलं तर मला वाटतं कार्यकर्त्यांनी मोठं व्हायला वेळ लागणार नाही. अनेक संध्या आपल्याला ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेस आपण काम करतो, ग्रामपंचायतचा त्यांना खूप दांडगा अनुभव आहे. सुभाष भाऊ, आम्हाला तुमच्या फक्त ब्राह्मणवाडा गावच्या ग्रामपंचायतमध्ये काम करून चालणार नाही. आपल्याला ह्या तालुक्यामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, आपण सरपंच परिषदेच्या माध्यमातून आपण खूप चांगला सल्ला या सगळ्या सरपंचांना देत असतात. या कशी सरपंच कशी सक्षम होतील, ग्रामपंचायती कशा चांगल्या पद्धतीने मूलभूत सुविधा देतील, यासाठी सुद्धा आपल्याला काम करावं लागेल. आपले ॲडव्होकेट जाधव साहेबांना अनेक दिवसापासून तीन साडेतीन चार वर्षापासून माझ्यापुढे एक प्रश्न त्यांनी सांगायचा की कस नदीचं पाणी आल्याशिवाय या ब्राह्मणवाडा आणि या पंचक्रोशीचा विकास होणार नाही. जाधव साहेब, मी आपल्याला अनेक वेळा सांगितलं की आपल्याकडे खूप मोठी भूमिपुत्र ह्या राज्यामध्ये मुख्यमंत्री असेल, मुख्य उपमुख्यमंत्री असेल, यांच्या संपर्कात आहे. आपल्याला गायकर साहेबांचा आधार घेऊन मुख्यमंत्री साहेबांकडे एक विशेष बैठक लावून आपल्या या ज्या पंचक्रोशीत पाण्याचा तुटवडा येतो हा तुटवडा भरून काढण्यासाठी आपल्याला गायकर साहेबांची आपल्याला मदत घ्यावा लागणार आहे. शेवटी वरिष्ठ कार्यकारिणीमध्ये त्या सगळ्या नेत्यांबरोबर गायकर साहेबांचे खूप चांगले संबंध आहे. आपण सगळेजण एक वेळ ठरवा, या सा या पंधरा वीस गावांचे सगळे प्रमुख पदाधिकारी घेऊन ही वेळ खूप चांगली आहे आणि निर्णय होण्यासाठी सुद्धा या वेळेमध्ये एक दीड महिन्यामध्ये जर तो निर्णय झाला तर तुमचा ह्या पंचक्रोशीचा पाण्याचा प्रश्न सुटू शकेल. म्हणून संघटना कोणतीही असो, संघटनेमध्ये माणसं कोणतीही असो, फक्त ती कामाची माणसं असली पाहिजे आणि कामाच्या माणसाला आपल्या गावाने, आपल्या विभागाने ताकद देण्याची गरज मला वाटतं इथून पुढच्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने ती गरज भासली पाहिजे. कारण कार्यकर्ता हा तयार होण्यासाठी खूप वेळ लागतो, कार्य कार्यकर्त्याला प्रश्न समजून घेण्यासाठी खूप वेळ लागतो आणि लोकांचे प्रश्न सोडवत असताना वेळ देणं, कुटुंबापासून वेळ देणं ही सुद्धा गरज असते. म्हणून आपण मेरिट केलं पाहिजे की कोण कार्यकर्ता कामाचा आहे. आज बघतोय आपण तालुक्यामध्ये विधानसभेचं पद हे आरक्षित असल्यामुळे तुम्ही बघताय लोक विधानसभा आल्यानंतर तीन चार टोळ्या वेगवेगळ्या पद्धतीने तालुक्यामध्ये फिरताय, परंतु आपल्याला ज्या पद्धतीने काम करून चालणार नाही. आपल्या माणसाला ताकद देऊन, आपल्या माणसाला समजून घेऊन आपण तालुक्याच्या स्तरावरती खूप चांगल्या पद्धतीने बांधणी करण्याची मला वाटतं गरज आहे. संघटनेच्या एकतेशिवाय, संघटनेच्या एक संघाशिवाय आपण कुठलाही प्रश्न ह्या विभागाचा नाही, तालुक्याचा नाही, कुठं सोडू शकत नाही. म्हणून आपण ही जी ताकद उभी करताय, ही जिल्ह्यात ताकद, सुभाषरावांची ताकद आपल्याला या विभागातून उभी करावं लागेल. सुभाषरावांना विनंती आहे की आपण सगळ्यांना घेऊन आपण तालुक्यामध्ये एक मोठी ताकद आपण उभी केली पाहिजे की प्रथमच की हे जे पद आहे, हे पदाचं विकेंद्रीकरण हे ग्रामीण भागापर्यंत शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस पक्षाचं विकेंद्रीकरण होतं त्यावेळेस ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना मोठ बांधून आपण तालुक्याच्या स्तरावरती दाखवलं पाहिजे की आपलं काम हे उत्तम आहे. हे प्रश्न सोडवत असताना आपल्याला सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्याला काम करायचंय. मला नक्कीच विश्वास आहे, मला खात्री आहे, ज्यावेळेस मला खात्री, ज्यावेळेस मी सुद्धा एक महिनाभर ही सगळी सर्चिंग करत होतो, जिल्ह्यातली ज्यावेळेस कार्यकारिणी नवीन करण्याची आमच्यावरती तिघांवरती जबाबदारी दिली, त्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या जबाबदारीने त्या सर्चिंग केल्या आणि ह्या विभागामध्ये अशी काम करणारे मग काही ज्या व्यक्तींचे नावं पुढे आले त्यामध्ये सुभाषजी गायकवाड साहेब सुद्धा त्यांचं पहिलं नाव आलं. आणि म्हणून हे नाव येत असताना अनेक तोलामोलाचे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना घेऊन आपल्याला भविष्यामधली विधानसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, छोट्या मोठ्या सगळ्या निवडणुका असेल, निवडणुका ह्या याच्यासाठी असतात की संघटना बांधणी होते आणि त्या बांधणीमधून लोकांपर्यंत आपल्याला लोक लोकाभिमुख चेहरा, लोकांच्या पर्यंत जातो आणि त्या चेहऱ्याला संधी, काम करण्याची संधी मिळते आणि लोकांना सुद्धा त्या सं-, चेहऱ्याला पुढे आणण्याचं काम करावं लागतं. मला खात्री आहे की ब्राह्मणवाडा विभाग, विभाग आणि ब्राह्मणवाडा गाव हे खूप सुज्ञ गाव आहे. ह्या गावा, ह्या गावाला नक्कीच वर्चस्व राखण्याची संधी आलेली आहे. भविष्यातही आपण ज्या ज्या, अ, सुभाषरावांबद्दल ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्यांनी जिल्ह्याच्या नाही, मी म्हणतो त्यांच्या व्यवसायाच्या निगडीत त्यांचं फिरणं खूप चांगलं असतं. त्यांनी जिल्ह्याच्या बाहेरच्या संधी उपलब्ध करून घ्यावा आणि इथली जी संधी त्यांचे जे युनिट आहे, जी बाकीची जी संघटनेची लोक आहेत त्यांना ती संधी त्यांनी उपलब्ध करून, मला वाटतं शिंदे साहेबांनी आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी जी संधी आपल्याला उपलब्ध करून दिली, भविष्यामध्ये आपण ती सगळे मिळून सार्थ ठेवू. मी सुभाषरावांना परत पुढच्या भावी, अ, वाटचालीसाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. रामकृष्ण.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.